खोपोली पोलीस ठाण्यामध्ये एक चिटिंग विथ एक्स्टॉर्शनचा गुन्हा नोंद झालेला होता. यामध्ये एका अ, उच्च विद्याविभूषित आणि वेल क्वालिफाईड अशा व्यक्तीला अ, जे आहेत अ, घाबरवून फसवण्यात आलेलं होतं. यामध्ये असं भासवण्यात आलेलं होतं की फेडेक्सवरती तुमचं पार्सल आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये नार्कोटिक्स सबस्टन्स मिळालेला आहे आणि आता तुम्हाला क- तुमच्यावरती गुन्हे नोंद झालेले आहेत आणि तुम्हाला आता जन्मठेप होणार, अशा पद्धतीनं भीती दाखवून त्यांच्याकडून साधारणतः वीस लाख रुपयाची रक्कम जी आहे ती ऑनलाईन ट्रान्सफर करून घेतलेली होती. यामध्ये नार्कोटिक्सचे ऑफिसर्स आहेत असं भासवण्यात आलेलं होतं आणि खरं वाटावं म्हणून अ, त्यांचे काही I cards वगैरे पण शेअर केलेले होते की जे डुप्लिकेट होते. त्यानंतर खोपोली पोलिसांनी तपास केला आणि सहा आरोपींना आतापर्यंत अटक केलेली आहे. बरेचसे मोबाईल्स त्यांच्याकडून सिम कार्ड्स रिकवर केलेले आहेत आणि आतापर्यंत साडेनऊ लाखापेक्षा जास्त रक्कम जी आहे तर ती रिकवर केलेली आहे.